नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. आत्महत्या म्हणजे केवळ एक व्यक्तीचा अंत नसतो, ती अनेक प्रश्न, अनेक जबाबदाऱ्या आणि अनेक नात्यांना हादरवून टाकणारी घटना असते. पिरोशामधील एक तरुणाच्या आत्महत्येनं संपूर्ण परिसर हादरला आहे आणि या प्रकरणात धक्कादायक बाब म्हणजे त्याच्याच जिवलग मैत्रिणीला जबाबदार ठरवण्यात आलं आहे. लोकमतमध्ये प्रसिद्ध झालेल्या बातमीनुसार पिरोशा परिसरात राहणाऱ्या एका तरुणाने 9 डिसेंबर रोजी आत्महत्या केली. सुरुवातीला हा मृत्यू आत्महत्येचा असल्याचं स्पष्ट झालं, पण नंतर समोर आलेल्या पुराव्यामुळे प्रकरणाला वेगळं वळण मिळालं. मृत तरुणाच्या कुटुंबियांनी असा आरोप केला की त्याच्या जिवलग मैत्रिणीमुळे मानसिक त्रास वाढत गेला, ज्यामुळे तरुणाने टोकाचे पाऊल उचललं. या तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू केला. मोबाईल चॅट्स, कॉल डिटेल्स आणि इतर पुरावे तपासल्यानंतर 5 दिवसाच्या आत पोलिसांनी गुन्हा दाखल केला. आरोप आहे की सतत मानसिक दबाव, वाद आणि दुर्लक्ष यामुळे तरुणाने पूर्णपणे खचून गेला होता. पोलिसांनी या प्रकरणात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. मित्रांनो, ही घटना आपल्याला एक गंभीर प्रश्न विचारायला भाग पाडते. नात्यामधील मानसिक त्रास किती जीवघेणा ठरू शकतो? एखादी व्यक्ती आतून तुटत असताना त्याच्या वेदना वेळेवर समजून घेणं खूप गरजेचं असतं. जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कुणालाही मानसिक तणाव, नैराश्य किंवा आत्महत्येचा विचार येत असतील तर कृपया ताबडतोब मदत घ्या. या प्रकरणावर तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सत्य घटनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.